नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहेत कांद्याच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, उन्हाळी कांद्याची लागवड झालेली आहे. कांदा झालेला आहे दोन महिने आणि पंधरा दिवसाचा कांदा आहे. मित्रांनो, कांद्याची साईज तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे साईज, कांद्याचा पंजा पोगर कशा पद्धतीने झालेला आहे, पातींची संख्या बघू शकता मित्रांनो. सर्व कांदा जो आहे आपला अशा पद्धतीनं तयार झालेला आहे. दोन महिने आणि पंधरा दिवस कांद्याला पूर्ण झालेला आहे मित्रांनो. कांद्याला काही वेगळं असं काही नाही आहे, कांद्याला खूप काही वेगळं काही केलेलं नाही. कांद्याला आम्ही खताचं नियोजन जे आहे ते एकदम परफेक्ट पद्धतीनं केलेलं आहे आणि काही असं वेगळं काही जगावेगळं काही असं वापरलेलं नाही. कांद्याला आम्ही खतामध्ये मित्रांनो यारा कॉम्प्लेक्स असेल, टेक्नोझेड सल्फर असेल, दहा सव्वीस सव्वीसच्या बॅगी आम्हाला उपलब्ध होत नव्हत्या, तरी आम्ही दहा सव्वीस सव्वीस अठरा सेहेचाळीस हे मार्केटमधून उपलब्ध करून शोधून सर्चिंग करून आम्ही ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर कांद्याच्या पूर्ण वावरामध्ये मित्रांनो शेणखत असेल चांगलं कुजलेलं, लागवडीपूर्वी आपण शेणखत वगैरे टाकलेलं आहे मित्रांनो, सल्फर वगैरे असेल ते एकदम छान पद्धतीने टाकलेलं आहे. साधारणतः मित्रांनो दोन महिने आणि पंधरा दिवस झालेले आहेत. मोजून कांद्याला चार ते पाच पंप, चार ते पाच फवारण्या झालेल्या आहेत मित्रांनो. याला स्टार्टिंगचे आपलं मित्रांनो स्टेजनुसार आपण स्टार्टिंगला मिडियम औषध वापरले, त्यानंतर आपण हळूहळू स्टेज वाढवत आपण औषधं हे केलेले आहे मित्रांनो. हा कांदाचा पंजा मित्रांनो, त्याचबरोबर कांद्याला आम्ही हा जो पंजा आहे, हा जो मान असेल, हे पंजा असेल, ही आमची आकूड आहे व जाड आहे मित्रांनो. हा जो मान आहे ना तो दांड एकदम चांगला झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही योग्य खताचं नियोजन असेल, नायट्रोजनची मात्रा आम्ही मापात ठेवली, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल ते वाढवलं व त्याचबरोबर वरून वरून फवारणी वगैरे करताना वेळोवेळी फवारणीसाठी टिल्ट असेल, कुमानेल असेल, नेटिव्हो असेल, सोलोमोन असेल, रोको ॲवेमिन असेल, त्याचबरोबर मित्रांनो कस्टोडियाचा ग्रुप आहे व सिलिकॉनची सुद्धा फवारणी चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. चांगले सिलिकॉन असेल मार्केटमधील, त्याची आम्ही फवारणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे मित्रांनो. आपण जे व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, हे काही शेतकऱ्यांना हे कंपनीची जाहिरात असेल त्यासाठी नाही, आपल्याला मित्रांनो शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळाली पाहिजे. आम्ही ह्या कांद्यासाठी मित्रांनो नत्र जे आहे, नत्राची व्यवस्थित मात्रा वापरून आम्ही ह्या कांद्याला व्यवस्थित आणलेलं आहे. तुमचं ज्यावेळेस मित्रांनो नायट्रोजन असेल, वेगवेगळे टॉनिक असेल, पोषक तुम्ही जर जास्त प्रमाणात जर वापरलं ते कांदे तुमचे मित्रांनो वाढ होऊन जाते, त्याचा जो पेर आहे हा वाढून जातो. हा पेर वाढला नाही पाहिजे, जागेवर पंजा छत्री जागेवर तयार झाली पाहिजे, पंजा निघाला पाहिजे व जाड झाला पाहिजे मित्रांनो. दोन महिने आणि पंधरा दिवस कन्फर्म या कांद्याला झालेले आहेत मित्रांनो. हा उन्हाळा कांदा आहे, अजून ह्याला आमच्याकडे वेळ बाकी आहे मित्रांनो. ह्याची साईज एकदम परफेक्ट पद्धतीनं छान होईल. त्याचबरोबर मित्रांनो एवढं वातावरण असेल, धुकं असेल, थंडी असेल, ह्या वातावरणात हा कांदा टिकू नये. त्याचबरोबर खालून आता आम्ही फुगवणीसाठी एक साधारणतः आठ ते दहा दिवस झालेले आहेत. फाईव्ह स्ट्रोक ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्सचं फाईव्ह स्ट्रोक एकरी दोन लिटर व झिरो बावन्न चौतीस यारा कंपनीचं पाच किलो दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही कोणतंही झिरो बावन्न चौतीस चांगल्या कंपनीचं वापरू शकता, काही अडचण नाही, याराचंच असं काही नाही. तुम्हाला तुमच्या मार्केटला जे अवेलेबल होईल त्या पद्धतीने वापरू शकता. त्याचबरोबर आता लेटेस्टमध्ये नेटिव्हो सोलोमोनचा एक फवारा झालेला आहे त्याला. त्याचबरोबर मित्रांनो टिल्ट कुमानेल असेल त्याचा एक फवारा झालेला आहे, कस्टोडिया, त्यानंतर सिलिकॉन असेल, व फेप्रोनिल, इमिडा हे असे कीटकनाशक वापरून आम्ही अशा पद्धतीनं चार ते पाचच फवारण्या झालेल्या आहे. अशा पद्धतीनं हा कांदा बनवलेला आहे आणि खताचे आम्ही दोनच डोस केलेले आहे, पण ते परफेक्ट केलेले आहे. मित्रांनो, कांद्याला खताचे डोस हे पंचेचाळीस कमीत कमी तर जास्तीत जास्त साठ दिवसाच्या आतमध्येच झाले पाहिजे. ते लागू होण्याचा सुद्धा कालावधी आहे, त्यावेळेत ते लागू झालं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीनं साईज झालेली आहे मित्रांनो कांद्याची, हे बघू शकता. सगळे कांदे एकदम फिट आणि एकदम पंजा वगैरे असेल, त्याचा पोगर असेल, पातीमध्ये रसाचा प्रमाण असेल. हे बघा मित्रांनो, सर्व पातींचा पंजा वगैरे किती छान पद्धतीनं, पातींची संख्या असेल. हे खाली तुम्ही साईज सुद्धा बघू शकता. सगळे कांदे एक समान अशा पद्धतीनं झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा मित्रांनो. ओके, धन्यवाद.